पोभुर्णा तालुक्यात ST bus stop ते तहसील कार्यालय एवढं अंतर गाठून निराधार वयोवृद्ध अपंग व्यक्तींना आर्थिक भुर्दंड पडू नये, त्यांना सुखरूप प्रवास करता यावे या उदात्त हेतूने पोभुर्णा तालुक्याचे पहिले नगराध्यक्ष स्वर्गीय गजानन गोरंटीवार बचत गटाच्या माध्यमातून ई रिक्षा मोफत प्रवास सुविधा उपलब्ध करून दिले. अपंग वयोवृद्ध नागरिकांना फार मोठा दिलासा मिळाला आहे. हा संकल्प जगन्नाथ येलके महाराज यांच्या संकल्पनेतून घेण्यात आला असून बचत गटाचे अध्यक्ष धम्मा निमगडे, उपाध्यक्ष मोहन चलाख यांचा मोलाचा वाटा आहे. विशेष करून स्वर्गीय गजानन गोरंटीवार भाजप नगराध्यक्ष यांच्या स्मृतीची आठवण सदैव जनमानसात नांदत राहावी हा मुख्य उद्देश जरी असला तरी समाजाभिमुख उपक्रमाचा अनेकांकडून कौतुक केल्या जात आहे.
आमचे मार्गदर्शक जगन्नाथ येलके महाराज यांच्या संकल्पनेतून आम्ही स्वर्गीय गजानन पोचन्ना गोरंटीवार हा बचत गट निर्माण केला. हा बचत गट आम्ही 2023मध्ये निर्माण केला. त्यांचा गजानन गोरंटीवार यांचा पोंभुर्ण्याचा कायापालट करण्यामध्ये मोठा सहभाग होता. त्यांच्या आठवण सतत तेवत राहावी म्हणून आम्ही त्यांच्या नावाचा एक बचत गट तयार केला. त्या बचत गटात.